नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा चालू घडामोडीचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे असे चालू घडामोडीवरचे आपण दहा प्रश्न बघणार आहोत आणि त्या दहा प्रश्नांना तुम्हाला पर्याय पण दिले जाणार आहेत आणि चार सेकंदाचा वेळ पण दिला जाणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पण द्यायचा प्रयत्न करायचा आहे. चला तर मित्रांनो, बघूयात आजचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते. तर बघा मित्रांनो, प्रश्न पहिला काय आपला, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोणत्या ठिकाणी बनले आहेत? पर्याय बघा, सातारा, पुणे, कोल्हापूर, सांगली. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, कोल्हापूर. प्रश्न दुसरा बघा मित्रांनो काय, भूकंप, सुनामी, ज्वालामुखी, भूस्खलन यांचा इशारा देणाऱ्या निसार नावाच्या उपग्रहाचे प्रक्षेपण कोणत्या ठिकाणाहून करण्यात आले आहे? पर्याय काय आहेत बघा, Satish Dhawan space centre Sriharikota, Thumba space centre Kerala, Vikram Sarabhai अंतराळ केंद्र, डॉक्टर अब्दुल कलाम बेट ओडिसा. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, सहाव्या राज्य वित्त आयोग अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय काय आहेत बघा, Vishwanath Giriraj, doctor Nitin Karir, J P Dange, यापैकी नाही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, डॉक्टर नितीन करीर. प्रश्न क्रमांक चौथा बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. एकाहत्तरावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला भेटला? पर्याय बघा काय आहेत, नाळ, श्यामची आई, गुलकंद, सैराट. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, श्यामची आई. प्रश्न क्रमांक पाचवा बघा मित्रांनो, सध्या चर्चेत आलेले Vantara star of the forest कोणत्या राज्यात आहे? पर्याय काय आहेत बघा आपले, महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक, गुजरात. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, गुजरात. प्रश्न क्रमांक सहावा बघा मित्रांनो काय आहे, अलमट्टी धरण सध्या उंची वाढवण्याच्या मुद्द्यावरून चर्चेत आहे, तर ते धरण कोणत्या नदीवर व कोणत्या राज्यात आहे? आपले पर्याय पण बघून घ्या मित्रांनो काय आहेत, नर्मदा गुजरात, कावेरी तामिळनाडू, कृष्णा कर्नाटक, गोदावरी आंध्र प्रदेश. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, कृष्णा कर्नाटक. तर बघा मित्रांनो, अलमट्टी धरण जे सध्या आता उंची वाढवण्याच्या मुद्द्यावरून चर्चेत आहे, तर ते धरण कृष्णा नदीवर ते कर्नाटक राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय काय आहेत बघा आपले, माणिकराव कोकाटे, दत्तात्रय भरणे, धनंजय मुंडे, चंद्रकांत बावनकुळे.
तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, दत्तात्रय भरणे. तर मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे, कारण परीक्षेला मंत्र्यांवरती एखादा तरी प्रश्न हा नक्कीच असतो. तर त्यासाठी मित्रांनो हा प्रश्न लक्षात ठेवा. तर बघा, आपला प्रश्न क्रमांक आठवा काय आहे? नुकतेच ऑपरेशन महादेव कोणत्या ठिकाणी राबवण्यात आले? पर्याय काय आहेत आपले बघा, छत्तीसगड, जम्मू काश्मीर, झारखंड, राजस्थान. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, जम्मू काश्मीर. प्रश्न क्रमांक नववा बघा मित्रांनो काय आहे? महाराष्ट्रामध्ये कोणता दिवस शाश्वत कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? आपले पर्याय बघून घ्या, सात ऑगस्ट, दहा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, आठ ऑगस्ट. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, सात ऑगस्ट. तर मित्रांनो, ज्यावेळेस टायमर लागतो तर त्यावेळेस तुम्ही पण मनातल्या मनात प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण तुम्हाला पण त्यावरून कळेल की तुमचा अभ्यास किती झाला आहे ते. चला तर आपला शेवटचा प्रश्न बघूया, प्रश्न दहावा. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार कोणाला भेटला? पर्याय काय आहेत बघा आपले, राणी मुखर्जी, प्रियंका चोप्रा, माधुरी दीक्षित, यापैकी नाही. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, राणी मुखर्जी. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.